ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान श्री महादेवांना नटराज हे नाव का पडलं किंवा महादेव नटराज रूपामध्ये केव्हा प्रकट झाले, या नटराज अवताराच्या पाठीमागे असलेली सुंदर अशी कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तसं नटामध्ये सर्वश्रेष्ठ नट म्हणजे भगवान महादेव आहे, म्हणून तर त्यांच्या स्तुतीमध्ये म्हटल्या जातं नटराज राजन नमो नमः. ते सर्व नटांचे राजे आहेत म्हणून त्यांना नटराज राजन असं म्हणतात. आपण पाहूया की महादेवांना नटराज हे नाव का पडलं, अशी काय लीला घडलेली होती, असं काय चरित्र घडलेलं होतं की माझ्या महादेवांचं नाव नटराज हे झालं, नटराज रूपामध्ये ते प्रकट झाले. तर शिवभक्तांनो, पूर्व कालामध्ये आजचा जो तमिळनाडू हा प्रदेश आहे ना, त्या प्रदेशामध्ये चिदंबरवन नावाचं एक सुंदर असं जंगलाचं स्थान आहे, अतिशय रम्य असं स्थान आहे, ज्याला आज थलयवन असंही म्हणून ओळखल्या जातं. या थलयवनावरती, या चिदंबर प्रदेशावरती पार्वती मातेची सत्ता होती असं म्हणतात. जेव्हा जेव्हा पार्वती माता आनंदामध्ये राहायच्या, आनंदामध्ये असायच्या, तेव्हा त्या थलयवनामध्ये जाऊन नृत्य करायच्या. त्या संपूर्ण थलयवनावरती पार्वती मातेची सत्ता होती आणि पार्वती मातेने असा नियम केलेला होता की त्या वनामध्ये पार्वती मातेच्या अनुमतीशिवाय, पार्वती मातेच्या परवानगीशिवाय त्या वनामध्ये कोणीही जाऊ शकत नव्हतं. मग एकदा असंच आनंदामध्ये पार्वती माता त्या थलयवनामध्ये नृत्य करत असताना भगवान शिवजी अचानक त्या वनामध्ये आले. शिवजींना आलेलं पाहून पार्वती मातेला क्रोध आला. पार्वती माता रुष्ट झाल्या. शिवजीवरती, भोले बाबावरती पार्वती माता रागावल्या. न विचारता भगवान भोलेनाथ आले. त्यामुळे भोलेनाथांनी त्यांच्या सत्तेला, त्यांच्या स्वातंत्र्याला आव्हान केल्यासारखं पार्वती मातेला वाटलं. पार्वती माता नाराज होऊन बसल्या. पार्वती मातेची नाराजगी घालवण्यासाठी भगवान शिवजींनी पार्वतीला विचारलं, हे देवी, तुझी नाराजगी, तुझा रुष्टपणा घालवण्यासाठी मी नेमकं काय करू? मी काय केलं म्हणजे तुझी नाराजगी निघून जाईल? भगवान शिवजींनी पार्वती मातेला विचारलं. पार्वती मातेनं सांगितलं, हे नाथ, तुम्हाला जर खरंच वाटतंय मी नाराज व्हायची सोडून द्यावं, मी जे नाराज झालेली आहे ती माझी नाराजगी निघून जावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक काम करा, माझ्या समवेत या थलयवनामध्ये नृत्याची स्पर्धा करा, नाचण्याची स्पर्धा करा. जर त्या नाचण्याच्या स्पर्धेमध्ये तुम्ही मला हरवलं तर तुमच्यावरती असलेली माझी नाराजगी निघून जाईल. भगवान शिवजींनी ते ऐकलं आणि आव्हान स्वीकारलं. असं म्हणतात त्या थलयवनामध्ये, त्या चिदंबर वनामध्ये पार्वती मातेचं आणि भगवान शिवजींचं सुंदर अशी नृत्याची स्पर्धा, नाचण्याची स्पर्धा सुरू झाली. दोघांनी अनेक अनेक प्रकारच्या मुद्रा त्या ठिकाणी नाचत असताना दाखवल्या. ते नृत्य पाहण्यासाठी आकाशातील, स्वर्गातील सर्व देवता येऊन आकाशामधून ते नृत्य पाहतात. भगवान शिवजींनी जी मुद्रा करून दाखवली तीच मुद्रा पार्वती मातेने करायची. पार्वती मातेने जे नृत्य करून दाखवलं, ज्या पद्धतीचं नाचून दाखवलं, त्याच पद्धतीने भगवान शिवजींनीही नाचून दाखवायचं. असं करता करता अनेक वेळपर्यंत ते नृत्य चाललेलं आहे. शेवटी कोणीही माघार घ्यायला तयार नाहीये. तेव्हा भगवान शिवजींनी ऊर्ध्व तांडव मुद्रा करून नृत्य करायला सुरुवात केली. ऊर्ध्व तांडव मुद्रा म्हणजे भगवान शिवजींनी एक पाय उंच डोक्यापर्यंत घेतला आणि त्या तांडव मुद्रेमध्ये नृत्य करायला सुरुवात केलं आणि पार्वती मातेला खुणवलं आणि सांगितलं, देवी या प्रकारचं नृत्य करून दाखव. पण स्त्री शरीराची मर्यादा असल्या कारणाने पार्वती मातेने ते नृत्य केलं नाही. पार्वती मातेने माघार घेतला आणि हात जोडून मी हारले असं स्वीकारलं. पण भगवान शिवजींनी जी मुद्रा करून नृत्य केलेलं होतं त्याला तांडव नृत्य असं म्हणतात. आणि ती जी मुद्रा होती ती नटराजांची मुद्रा होती, म्हणून माझ्या महादेवाचं नाव नटराज असं पडलं. महादेवांचा तो नटराज अवतार झाला. बोलिये श्री नटराज भगवान की जय. बोलिये श्री शिवशंकर नटराज महाराज की जय. महादेवांची ती नटराज मुद्रा झाली. तिथेच त्या थलयवनामध्ये सुंदर असं महादेवांचं स्थान निर्माण झालं, मंदिर निर्माण झालं, ज्याला आजही थलयवनामध्ये नटराज मंदिर असं म्हणून ओळखल्या जातं. अतिशय दिव्य पुरातन असणारं ते नटराज मंदिर आजही जे थलयवनामध्ये आहे. याच स्थानावरून शैव मताच्या सिद्धांताचाही जन्म झाला असं म्हणतात. शैव मताचा उद्गमस्थान, जन्मस्थान त्या थलयवनाला मानल्या जातं. ओम नमः शिवाय. नटराज राज भोलेनाथ की जय. शिवभक्तांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. नमः शिवाय.